Hello everyone, welcome back to the CodeCharcha. Today we are embarking a comprehensive journey into the world of web development. Whether you are just a beginner or looking to refine your skills into the web development, this video is designed to provide a clear roadmap to navigate your path into the web development. From understanding the basics to mastering the advanced concept, we will cover it all. So without getting any waste of time, let's start this tutorial. सगळ्यात पहिले आपण विचार करू की जर तुम्हाला जर web डेव्हलपमेंट करायची आहे तर सगळ्यात पहिले तुम्हाला जाणून घेणं महत्त्वाचं आहे की हे ही जी टेक्नॉलॉजी आहे ही एक वर्सटाईल टेक्नॉलॉजी आहे. इथे तुम्हाला टाईम टू टाईम अपडेट व्हायचं आहे. सगळ्यात पहिले गोष्ट जर केली की तुम्हाला web डेव्हलपमेंट का करायची आहे, तर इथे से सेव्हरल रिझन्स आहे. जसं की तुम्हाला जस्ट प्रोजेक्ट हवा आहे for resume, you want to do freelancing, तुम्हाला ओपन सोर्समध्ये कंट्रीब्यूट करायचं असेल, नाहीतर तुमचा एक स्वतःचा बिझनेस असू शकतो की ज्याच्यासाठी तुम्हाला वेबसाईट बनवायची आहे. तर there are thousand of reason why you want to be a web developer. तर आज आपण बोलणार आहोत की काय स्टेप आपण फॉलो केल्या पाहिजे to become an a full stack web developer. सगळ्यात पहिले आपण गोष्ट जर केली की वेब डेव्हलपमेंटचे आपण त्याला डिवाइड करत असतो तीन पॅरामीटरमध्ये. जर पहिला पॅरामीटर बघितला आपण तर फ्रंट एंड, दुसरा असतो तो म्हणजे बॅक एंड आणि तिसरा जो असतो तो म्हणजे डेटाबेस. फ्रंट एंड म्हणजे काय की ॲज अ युजर आपण एखाद्या वेबसाईटवर जातो आणि जो आपण एक भाग बघत असतो की जिथे त्याची डिझाईन कशी आहे, नाहीतर जो एक युजर इंटरॅक्ट करत असतो फर्स्ट पेजसोबत त्याचं की ते पेज कसं त्यांनी डिझाईन केलेलं आहे, तिथं काय काय तुम्हाला बटन्स वगैरे दिसत आहे. फॉर एक्झाम्पल यूट्यूबवर तुम्ही गेलात आणि तिथं बघितलं की तिथे तुम्हाला एक सबस्क्राईब बटन दिसतंय, एक बेल आयकॉन दिसतीये, लाईक दिसतंय, डिसलाईक दिसतंय, राईट. तर तो एक पार्ट असतो फ्रंट एंडचा. फ्रंट एंडमध्ये सुद्धा तीन टेक्नॉलॉजीज असतात ज्या बेसिक्स आहे, जसं की एच टी एम एल, दुसरं असतं css आणि तिसरं असतं ते म्हणजे javascript. H T M L म्हणजे काय की एखाद्या वेबसाईटमध्ये कोणता आपण एखादं जस्ट फॉर एक्झाम्पल मी लिहितोय codecharcha आणि ते मला एक पेजवर लिहून पाहिजे फॉर वेबसाईट. तर जसं की तुम्हाला बॅकग्राऊंडला दिसत असेल की मी codecharcha लिहिलंय, म्हणजे हा भाग काय असतो की एक वेबसाईटचा जो स्ट्रक्चर बनवायचा असतो की कोणती लाईन कुठे असली पाहिजे, तर हा सगळा जो पार्ट असतो म्हणजे काय की एक स्ट्रक्चर जे असतं ते एच टी एम एलमध्ये येतं. दुसरं काय येते तर C S S. C S एसमध्ये काय येत असतं मित्रांनो की जे वेब पेज आहे वेबसाईटचं ते किती सुंदर आपल्याला बनवायचं आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल एखादा फॉन्ट आहे, नाहीतर जर हे codecharcha लिहिलं आहे याचा जर आपल्याला कलर बदलायचा असेल तर ते आपण सी एस एसमधून करत असतो. म्हणजे काय, मी इथं म्हणण्याचा माझा उद्देश एवढा आहे की एच टी एम एलमध्ये एक स्ट्रक्चर असतो वेबसाईटचा, सी एस एसमध्ये आपण ते जे स्ट्रक्चर आहे ते सुंदर बनवण्याचा प्रयत्न करत असतो आणि जी javascript असते तिथं आपण लॉजिक बिल्ड करत असतो. म्हणजे काय, तुम्ही फॉर एक्झाम्पल यूट्यूबवर गेलात आणि तिथे सबस्क्राईब बटन ते प्रेस होत असतं, ते प्रेस झाल्यावर काहीतरी होत असेल म्हणजे तिथे काहीतरी लॉजिक आहे, ते जावास्क्रिप्टने होत असतं. ज्यावेळेस तुम्ही फ्रंट एंडमध्ये जसं H T M L असो, C S S असो की javascript असो, याला सामान्यतः दोन महिने लागले पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही हे शिकणार त्याच्यानंतर तुम्ही लायब्ररीज नाहीतर फ्रेमवर्कवर जाऊ शकता, जसं की REACT असो, नाहीतर व्ही यू जे एस असो, नाहीतर अँग्युलर असो. तर असे तुम्ही ॲडव्हान्स फ्रेमवर्क्स नाहीतर लायब्ररीज म्हणता येईल ते तुम्ही शिकू शकता to become an front end web developer. Front एंडमध्ये तुम्ही अजून सी एस एसचे काही फ्रेमवर्क असतात, जसं की बूटस्ट्रॅप असतो नाहीतर टेलविंड असतो. तर हेच स्टायलिंगचे थोडे इझियर मेथड असतात की जे थोडे मार्केटमध्ये जास्त चालू असतात, तर तुम्ही हे सुद्धा शिकू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला प्रोजेक्ट बनवायचा आहे, म्हणजे तुम्ही एक आपण जर बघितलं तर तुम्ही फ्रंट एंड डेव्हलपर होऊन जाता की जिथे तुम्ही एखाद्या स्टार्टअपमध्ये नाहीतर एखाद्या कंपनीमध्ये अप्लाय करू शकता. आता दुसऱ्या प्रकाराची आपण जर गोष्ट केली तो म्हणजे बॅकएंड. बॅकएंड डेव्हलपिंगमध्ये मुख्यतः तीन प्रकार असतात, जसं की नोड जे एस असतो, दुसरा असतो डी जँगो आणि तिसरा असतो पी एच पी नाहीतर जावा म्हणू शकतो आपण. तर याच्यामध्ये तुम्ही जर तुम्हाला जर बेसिक नॉलेज नाहीतर एक जर प्रायर नॉलेज असेल पायथनचं तर तुम्ही डी जँगो यूज करू शकता.
दुसरा प्रकार येतो तो म्हणजे जर तुम्हाला javascriptचं नॉलेज असेल तर तुम्ही नोड जे एसला प्रिफर करू शकता.
आणि तिसरा प्रकार असतो तो म्हणजे पी एच पी नाहीतर जावा, तो सुद्धा तुम्ही यूज करू शकता. पण आजकाल ज्या मार्केटमध्ये मॉडर्न लँग्वेजेस, मॉडर्न वेबसाईट्स वगैरे जर तुम्ही बघितल्या तर त्या एकतर नोड जे एसवर बनलेल्या असतात किंवा डी जँगोवर बनलेल्या असतात. बॅकएंडमध्ये तुम्ही अजून काय काय गोष्टी शिकणार आहात, जसं की A P I, templating, error handling, response cycle, request protocol. तर अशा सगळ्या गोष्टी तुम्ही बॅकएंड शिकताना शिकतच असतात. तर गोष्ट आहे ती डेटाबेसेसची. तुम्हाला तर माहिती आहे की कोणत्याही webचा असो की ॲपचा असो, कुठे ना कुठे डेटा स्टोअरच होत असतो. मग डेटाबेसमध्ये सुद्धा दोन मुख्यतः प्रकार असतात, जसं की एक असतो एस क्यू एल आणि दुसरा असतो MongoDB. S Q L तुम्ही केव्हा करणार, जर तुम्ही डी जँगो या प्लॅटफॉर्म जर तुम्ही शिकलेला असणार तर तुम्ही एस क्यू एलसाठी जाऊ शकता, नाहीतर तुम्ही जर नोड जे एस केलेला असाल तर तुम्ही मोंगो डी बीसाठी जाऊ शकतात. ज्यावेळेस तुम्ही फ्रंट एंड, बॅक एंड आणि डेटाबेस हे तिन्ही शिकून झाल्यावर तुम्हाला गिटहब वगैरे शिकायचं आहे, त्याच्यानंतर डिप्लॉयमेंट वगैरे काय ते तुम्ही शिकून घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर गोष्ट आहे ती ॲव्हरेज सॅलरी. स्टॅक web डेव्हलपर जर तुम्ही असाल आणि एक वेल स्किल्ड जर तुम्ही डेव्हलपर असाल तर तुम्हाला approx five to six lakh per annum मिळून जाईल. तर मित्रांनो, असेच रोडमॅप बघण्यासाठी आणि काहीही सुद्धा तुम्हाला माहिती हवी असेल, काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट करू शकता आणि असेच व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करू शकता.